हाय नमस्ते मंडळी, कसे आहेत सगळे, बरे आहेत का? हम्म, दर्शन कसं दिसतंय शंका. आम्ही कुठं आलोय माहिती आहे का? मी दर्शन पुन्हा आई नाना आम्ही आलोय योगेश भाऊच्या घरी. कुठं आलोय? योगेश भाऊच्या घरी. तो का तिथं आई नाना बसले, ती बोलते ती आईला बोलते ती, आई नाना मी आलोय. तर आज अं, कडबा काढायचा योगेश भाऊच्या रानातला कडबा काढायला आलोय आई नाना. मी नाही बरं का, मी जाणार आहे, ते दर्शनला दवाखान्यात न्यायचं आहे. हम्म, तर मंडळी बघा, आई आई नानाला सोडायला आलोय मी. राहू दे चावी, जायचंय लगेच. आणि दर्शन आजार आहे, त्याला दवाखान्यात न्यायचं आहे. योगेश भाऊ गेलं तर रानात आले ते, ती बोलत बसले ते.
आला का बाळा, कुणाचं आणलं बाळ ती आपलं नव्हती.
होय. <laughs> काय म्हणते आजी बघ.
अयो.
हा द्या ना आईला. योगेश भाऊ आले तर रानात गेलं होतं,
योगेश भाऊच्या गावाला आलोय की आपण.
मग त्याला माहिती आहे की.
दर्शन
लेकरं बी आता येऊ आता फिल्मातलं मी चालतं बघ.
बसा की.
बस मला नक्कूच्या बरं का, तुम्ही ह्याला नेतो, मला लय अजून ओढतंय पुढं. हो चाललोय मी घरी. हाय ग, जाऊ का मी येतो येताना. हा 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 चला निघूया दर्शन आपण दवाखान्यात. आई नाना थांबतील दिवसभर, त्यांना कडबा जाईल.
हे बघा मित्रांनो, आल तर मनोज भाऊ ही त्यांचे मम्मी पप्पा आले ती, आणि बाटूक असं सगळं सुकून गेलं या. मग शरडाला काढायला आल्यात न्यायला, मग म्हणलं न्या, काय पाऊस नसल्यामुळं पाणी नसल्यामुळं काय, नाहीतर लय चांगली ज्वारी आली होती ही. हो का इकडं काढाय चालू आहे बाटूक. तर हो का अशा रानाला भळी पडले ते. तुम्ही म्हणता पाणी मग बोर घ्यायचंय सगळं, हा इच्छा, पण काय पैशाच्या पुढं काय करायचं.
पैसेच नसते ते.
तर ही कोणा बाटूक काढाय चालू आहे. कसं नाच तर करू वाटतंय का हे? हलकं जाते की उपटा आहे का नाही?
हा, लय हलकं आहे भाऊ.
हा
याला करा आता आम्ही नाही, ह्याला काय करतो या वर वाटतो
शर्ट बी चांगली खाते ते ह्याला.
केरले बाळा सोडून खाणार.
हे कोणा सगळं असं सुकूनच गेलंय सगळं. एक पाऊस असता का नाही तर पाऊस असल्यावर चांगली डोक्याला येते की ज्वारी, दोन दोन चार चार पाच पाच पोती ज्वारी व्हायची पहिली, पण आता ह्या लॉकडाऊन पासून
राणी जमदार आहे ना.
रान काळा आहे, रान काळा आहे.
हो, पाऊस जर पडला असता का नाही तर लय चांगलं झालं.
हे कोण आता शेजाऱ्याच्यात पाणी आहे तर विहीर आहे, पाणी आहे, त्यांनी आता केलंय, ऊस कसला आलाय. आपल्याला काय विहीर पाडणं व्हायचं नाही, पण बोर असला म्हणजे हा
एखादा हाना बोर जरी हाणला का नाही तर हालू द्यायचं नाही पाणी तुम्हाला. एवढं बोर.
ते टाळफुळ असल्यावर जरा जड जातं बघा. ही रान हलका आहे, राना टाळफुल नाही या, टाळफुल असल्यावर जड जातं बघा.
हा
आणि कंबर दुखायला लागली तर बसून पण काढा येतं या,
हो हो.
नाही येतं जमतंय बसून बी काढायला.
हा.
तर आज मावशीन काका आले ते आमच्या रानात पहिल्यांदाच <laughs> बघितलं. रान कसं आहे, चांगलं आहे का रान?
रान एक नंबर आहे काळोबा.
रान चांगलं आहे पण पाणी पाहिजे बघा.
पाणी एखादा बोर हाणा तुम्ही, पाणी भरपूर आहे ह्या रानाला सुद्धा तिथे.
पाण्याचा भाग आहे इकडं.
हा. असलं रान ह्याला बोर जर हाणला तर हालू द्यायचं नाही. एक एकर.
एक बोर जरी असला का तरी दोन एकर भिजवून बघा रान सगळं, ड्रीप ड्रीप केली तरी.
हा रानच मला लय पटलं, काळं भंगार लय जमीन चांगली आहे भाऊ.
हा
म्हणून भाऊ अशी मिळ नाही बघा एखादा एकर, एकच एकराची अशी आहे.
आमच्या मनोज भाऊला बी हाय स्वप्न, पण काय देवानं आई लक्ष्मी आईनं घडवून दिलं तर बरं झालं कुठं तरी.
हा. कुठं तरी पण
अर्धा एकर मिळू द्या नाही तरी एक एकर मिळू द्या.
अर्धा एकर असू द्या पण असा वाटतंय अहो.
काय बी करायला आम्ही तर म्हणलं काय बी करायला त्यांना एक एकर मिळवून द्यायसाठी काय पण करायला, किती बी कष्ट ह्याच्याकोंड त्याच्याकोंड दोन दोन रुपये घेऊन कसं बी आपलं दोन पैसे घेऊन आपलं.
हा घेऊ पण निघाली द्यावावी गरीब.
लय इच्छा आहे त्यांची, पण आता बघू होईल काय देवाच्या कृपेनं.
लय इच्छा आहे बरं का, तेवढं स्वप्न खरं झालं का मी आहे तवर.
आम्ही मदत करू त्याला.
मग काय तर
नाही, आम्ही सुद्धा मदत करू बरं.
आणि मी तर त्याला लय सहकार्य करणार बरं, मदत करणार म्हणून भाऊला
होय की मग नाही होईन कुठेतरी देवाच्या आशीर्वादानं कुठेतरी भेटेल की आज ना उद्या. आता काय करायचं,
भेटावी.
त्यांची पण लय इच्छा एकर एकरच असावं, लय पण नको म्हणलं.
हा एकर एकराची इच्छा आहे भाऊ. पाणी आहे बरं का हो तिथं.
मित्रांनो मग आता मला पण जायचंय. मग आता ह्यांना पाणी ही दिलंय काढत्याला, पुन्हा मग मनोज भाऊ पाच वाजता न्यायला येतो म्हणल्या ते. आम्हाला जायचंय बाहेर, नाही तर काढू लागितलं असतं.
नाही नाही आता तुम्हाला बाहेर जायचं
हा चालतंय बघा, ज्वारी आमची असली आलेली आहे. तर बघा आता काय पाण्याचं चाललंय, बोर घ्यायचं नियोजन, पण बघू आता पैसे बी लय लाख लागते ते, लाख लाख दीड लाख रुपये लागते बोर घ्यायला.
पैसे लय लागतात काढायचा पैसा.
तर चला मित्रांनो, कारण आता ब्लॉग बी चालू करणार आहे मी. बऱ्याच जणांचं आलेत कमेंट, योगेश भाऊ ब्लॉग चॅनल चालू करा. तर चला मग.